सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळ कार्यालयाचे उद्घाटन काही अडचण असल्यास मंडळाशी संपर्क साधावे मंडळ विश्वस्त अमोल बापू शिंदेंचे आवाहन सोलापूर येथील तीन ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सव निमित्त सोलापूर शहरात आदिशक्ती देवीचे प्रतिष्ठापना तसेच हिंदू धर्म रूढी परंपरेनुसार शमी वृक्षाला सीमाल्लंघनासाठी सार्वजनिक मंडळे व मानाच्या देवस्थानाच्या काठी पालिकी लेजिम झांज ढोल पथकासह भव्य मिरवणुका निघत असतात याकरिता पोलीस व सोलापूर महानगरपालिका प्रशासन विविध येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अमोल बापू शिंदे यांच्या कार्यालयात श्री तुळजा भवानी मातेचे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आरती करण्यात आले मध्यवर्ती मंडळाचे विश्वस्त व रूपाभवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे अध्यक्षस्थानी होते मान्यवरांचे स्वागत व सत्कार मंडळाचे उत्सव अध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी केले सचिव दत्तात्र यांनी केले या, के या प्रसंगी मंडळाचे विश्वस्त एरटे विजय पुकाळे मल्लीनाथ याळगी यांच्यासह सिद्धू अण्णा गुबॅडकर चक्रपाणी गज्जम ब्रह्मदेव गायकवाड दिलीप पाटील मल्लीनाथ सोलापुरे निलेश शिंदे आशिष उपाध्यय किसन गर्जे गिरीश शहाणे शिवानंद एरटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते